नमस्कार दादा, कशी आहे दाताला?
नमस्कार. दाताला सहा दाती.
सहा दात आहे का?
हो, पहिल्या त्याला चोवीस लिटर पिळलेली भावा,
पहिल्या वेताला.
चोवीस लिटर पिळलेली.
आता या वेताला किती चालन?
ही वाट्याला तीस लिटर चालायला पाहिजे.
तीस लिटर.
हो, तीस लिटर. सात दात वासऱ्या, पहिल्याच वेताला बावीस पिळलेली.
सात दात वासरी दादा हो, एक नंबर क्वालिटीची वासरी आहे गणेश पाटील यांच्याकडं. पुऱ्या मापाचे आणि चार बाजूला चार सड आहे.
अजून आठ दहा दिवस टाइम आहे तिला.
आठ दहा दिवस टाइम आहे आणखी. आज मंगळवार आहे ना दादा?
हो, मंगळवार उद्या बुधवारचा माल.
मंगळवारच्या जाणता गाई तुम्ही बाजारात?
हो, मंगळवारी का सगळा माल गोळा करून आणतो इथं विक्रीसाठी. आपल्या त्याच्या त्याच्या जागा आहे, जागा धुवून सुद्धा.
मंगळवारचं ऐंशी टक्के मार्केट भरतं
हो, मंगळवार ऐंशी टक्के.
आणि बुधवारी शंभर टक्के भरतं पूर्ण.
बुधवारी पुरा माल गोळा होऊन येतो,
आता इथं गाई येतात, खाता पितात, रात्री बैठक होती मग आणि दिवसा मार्केट चालू होतं.
आराम कर. हो, बरोबर.
ठीक.
सात दात गया.
नमस्कार दादा, कशी दाताला?
नमस्कार. दाताला आदत भाऊ, अजून आदत वासरे, अजून दात नाही पाडले दुधाचे.
आदत आहे का? दुधाची कॅपॅसिटी काय आहे चालणारी?
हिची पहिल्याच वेताला बावीस लिटरची कॅपॅसिटी.
बावीस लिटरची आहे का कॅपॅसिटी?
हो,
आता अं, आपल्याकडे गाय किती आहे सध्या?
आता सध्या तरी वीस बावीस गाय उभा आहे.
बाजार कुठं आहे?
लोणी मार्केट.
लोणी मार्केट.
हो, नंबर एकचं मार्केट आहे लोणी मार्केट. आज मंगळवार, आज जवळपास ऐंशी टक्के माल येतो, उद्या बुधवारी शंभर टक्के माल भरतो.
तर तर गणेश पाटील यांना तुम्ही कशी आहे दाताला?
नमस्कार दादा. सहा दाते.
दाताला सहा दात आहे का?
हा, दुसरं वेत.
दुसरं येत. हे बघा दादा हो, गणेश पाटील यांच्याकडे एकदम टॉप ब्रीडच्या वासरे आलेले आहे. तर दादा आज मंगळवार का?
हो
तर आपल्याकडं म्हणजे मंगळवारपासून बाजार स्टार्ट होतो, तर लांब लांबून लोक येतात भरपूर, बरोबर ना?
हो हो बरोबर.
तर त्यांना आज व्यवहार होतात ना मंगळवारचे?
हो, होतात ना, मंगळवारी होतात. जागेवर होतो, काही आज घेऊन जाते, काही उद्या घेऊन जाते.
वाडा भर पुढं. आता ही गाय किती चालण्याची क्षमता हिची?
आता हिची सव्वीस सत्तावीस लिटर.
सव्वीस सत्तावीस लिटर.
हो, पहिल्या वेताला आहे का चोवीस लिटर पिळलेली ती.
एक नंबर तो. दाताला कशी आहे दादा?
दातात सात दाते भाऊ.
सहाच दात आहे का?
हो, सात दाते.
वाडा बरं अशी काय.
चल.
हे बघा मित्रांनो, एक नंबर टॉपच्या वासरे आहे त्यांच्याकडं.
हो हो हो.
तर गणेश भाऊ, आज लांबून शेतकरी जर आले तर तुम्ही त्यांना काही दाखवणार का?
हो.
दाखवणार ना?
हो, शंभर टक्के.
आता लांब लांबून शेतकरी येत आहे, तुम्ही जर संध्याकाळी आले तर त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था होय.
हो, घरी गोठे आपल्या शेडवर जागा आहे त्यांना राहण्याखाण्याची सगळी सोय.
तुम्ही गायांची काय कशा कशाची बोली देत्या?
त्यांना साडाची रांगाची दुधाची गॅरंटी नाही.
हा, तर ते
सडमुक्का आणि अंगपडीला आपण बांधून राहू.
त्यांनी काय गाईच्या भांड्यावर पाहून नजर लावून घेणे.
त्यांची आता नजर जी असेल ते समजा त्यांना वीस बावीस काय नजरेन धरा, त्यांची हिशोबाने धरायची.
पण आता हे तुमच्या अंदाजे गाय किती दूध देईन?
ही सव्वीस सत्तावीस लिटर चालायला पाहिजे.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.